असं गावात ग्रामपंचायतच्या समोर गेलो तिथे ग्रामसेवक नाही पीडिओ साहेबाकडे आलो पिडीओ साहेब नाही आम्ही जायचो कुणाकडे गोरगरीबाई न्याय कुणाला मागायचा एक एक महिना दोन दोन महिने इथं येऊन मागत मागायचे न्याय मागत गोर घरी पिडीओ साहेबांचं तवा आले किलो कुणाकडे जायचं आम्ही गोर घरीबाई कागदपत्र घेऊन माहिती एक एक वर्ष देऊ शकत नाही आम्ही जायचो कुणाकड जनता जनतानी न्याय कुणी मागायचा काय करायचंय बघा बिडो साहेब नाही ना कोणी नाही ना गरम शेवक नाही कुठे भरायची पाणी मागितलं तर म्हणते आम्ही बघू आमच्या गावचे मालक आम्ही करायचं काय आम्ही कुणाकडे जायचं मोरे साहेबाकड मोरे साहेबाला विचारला आता मोरे साहेब म्हणतात आम्ही चौकची समिती नेमली बघू आमच्या मागले काम होतं नेमकं जायचं कुणाकडं पाच पाच दोन हजार पंचवीस ला मी उपोषणाला बसलो होतो ग्रामपंचायतच्या दोन दिवस पुढी चौकशी समिती नेमली त्याचा अजून एकही मला काही उत्तर भेटलं नाही नेमकं शिवसाहेबांनी पत्र काढलंय चौकशी समितीचं ते त्यांचं काही नाही हे बघा किती दादा तुम्ही पालकमंत्री आहेत किती अन्याय बघा या गोरगरीबावर आम्ही उपोषण करून आंदोलन करून आम्हाला न्याय भेटत नाही गोरगरीबाला काय भेटणार आहे बघा अजितदा तुम्ही पालकमंत्री आहात थोडं ह्या पंचायत समितीकडे कर्मचारी बघा टेबलला नाहीत नाही खुर्च्याला नाही दिसते बोतरावर चिटकून बसले तर घरी येऊन करते घरी त्यांना जायला लागतं त्यांना विहिरीच्या पैसे घरकुलाचे पैसे घरी घेऊन जायला लागते इथं ऑफिसच्या इथं कर्मचारी नाही ना कोणी नाही गावात गोरगरीबरा पंधरा तर घरी नेऊन पैसे देते इथं आला असता कर्मचारी भेटत नाही अधिकारी भेटत नाही कलेक्टर साहेब हे बघा गोरगरीब गाव स्वच्छ करा म्हणला असता ग्राम ग्रामसेवक आणि मेंबर असे म्हणले मला की आमच्याकडं निधी उपलब्ध नाही गोरगरीबाईला सांग कि घरपट्ट्या आणि नळपट्ट्या भर मग मी आज सकाळ धरून गावात सगळ्या गोरगरीबांकून दर घरी जाऊन एक एक रुपया दोन दोन रुपया गोरगरिबांनी दिले आणि ते ग्रामसेवक घेऊन गेलो असता ग्रामसेवक नाही ना कर्मचारी नाही ना कुणी नाही त्यांना फोन केला असता ते म्हणले आम्ही दुसऱ्या गावाला आम्हाला टाईम नाही आठ दिवसातून एकदा येतो ग्रामसेवक आम्हाला लयमटे गावं दिलेत आम्ही या म्हणला आता येत नाहीत आणि गोरगरिबांकून घरकुलासाठी दोन दौ, रुपये चार रुपये आम्ही गोरगरीबाला जमा करून दिलेत आणि घरकुलासाठी पाचशे रुपये सर्वे करायला घरकुलासाठी पंधरा हजार रुपये घेतात आहेत गोट्यासाठी सात हजार घेतात विहिरीसाठी पंधरा हजार रुपये घेऊन गोरगरीबीची लूट चालू आहे इथं ऑफिसला मागच्या पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी मी गावात दोन दिवस उपोषण केलं चौकशी समिती नेमली चौकशी समिती अजून गावात आली नाही कुणी गावात आलं नाही आणि म्हणायला गेला असता हे पाठवा तुमचे अधिकारी पाठवा आमचे अधिकारी बिजी आहेत पंधरा पंधरा ने हे काढलंय पत्र काढलंय सात दिवसात अहवाल द्या अजून अहवालाच काहीच आलं नाही दररोज ऑफिसला चक्रा मारून काही त्याचं मला उत्तर भेटलं नाही एक वर्षापासून माहितीचा अधिकार टाकला वांगीवर कामाची माहिती द्या इस्टिमेट आणि टेंडर इस्टिमेट आणि ऑर्डर द्या एक अजून एकही कागद मला दिला नाही बाबासाहेबांनी मला अधिकार दिलाय अधिकार दिल्यावर त्याची पायमल्ली होते गोरगरिबांना लुटमार होते काही